हो का मित्रांनो, आज आम्ही आलोय पतंग उडवायला आणि इकडे शिव पतंग उडवतोय. आणि हो का कसं त्याने दोरी हातात पकडली रील आणि तो का त्याची पतंग किती वरती गेली आहे. आम्ही दोघं उडवत होतो, मग त्याला म्हणलं तू धर, मग तो पण उडू लागत होता, म्हणजे मग तसं आम्ही दोघं उडवत होतो. त्याला वरती घालून दिली, मग म्हणलं उडवतो, कारण त्याला एवढी वरती नाही घालवता येत. तर मागणं कसा निसर्गरम्य परिसर आहे बघा की छान. आम्ही लय टेकडीवरती गेलेलो, आपलं पिराचं माळ आहे ना त्याच्या पण वरती गेलेलो. आणि का इकडं खाली आलोय आम्ही आत्ता. इकडं रोड आहे, इकडं आमचं गाव आहे थोडक्यात ते इकडं सगळं. आणि असा रोडनी वाहनं चाललेली दिसत असतील. तेव्हा तिथं कसं सनसेट पॉईंट होऊन गेलेला आहे. तर तिथं सनसेट पॉईंट होऊन गेलेला आहे, पण अख्खं तिथं आभाळ लाल लाल कलरचं झालंय. काही तुम्हाला दिसत असेल ते सगळं समोरचं गाव आहे आमचं. आणि तिकडं वस्त्याने आपण लई आहे, तिकडून रोड आहे तिकडं जायला आमच्या वस्तीकडं, म्हणजे अख्ख्या गावच इकडून सुरू होतं, म्हणजे याच्या थोडंसं आतमधनं. आणि इकडं आम्ही टेकडीवरती गेलो ना, गाडी आणलेली वरती, आणि तिकडं पिराचं माळ आहे. तुम्हाला दिसत असेल इकडं नाही ती खूप हिरवं, हो का इकडं हिरवं हिरवं दिसतंय ना तिकडं, मग इकडं सगळंच गाव आहे. तर असं आहे. आणि शिव पण छान पतंग उडवत होता. आणि आम्ही इकडून घरी जाताना म्हणलं थोडंसं दाखवावं म्हणून हा काढलेला आहे. तर असं आहे हो का, हिरवं हिरवं गार आहे सगळं, नुसतं निसर्गरम्य परिसर आहे. रोडच्या कडून एवढं हिरवं हिरवं आहे. तो का तिकडे पिराचं माळ आहे आपलं. हो का इकडं अशी रानातली ऊस ही असा रोड आहे इथं यायला. आणि असं समोर इकडं पण ऊसच आहे आणि हिरवं हिरवं गार आहे रोडच्याकडे, त्यामुळं भारी वाटतं जरा. आणि इकडे हो का इकडून आता आपण थोडंसं पुढं गेलं ना का इकडं पोल्ट्री आहे इकडून. आता मी तुम्हाला दाखवते हो का इकडून वरती ना पिराच्या माळावर जायला रोड आहे, मग तिथून आपण पिराच्या माळावर जातो. तर चला आता घरी गेल्यावर बघूया.
का शिवराजची खुर्ची, खुर्ची कुठे आहे दाखव रे तुझी.
मग हात दे
का खुर्ची आता शिवराजला मेहंदी काढायची, शाळेतली सगळी पोरं कापून घेतले काहीतरी.
तिथं का अहो का शिवराजला इथे काय लागलेला खिळा.
कसा उद्योग करतो. आज काय आमचं घर सारावलं नाही, सण आहे पण वेळच नाही कोणाला सारवायला, ज्याच्या त्याची बिजी.
माझी कसली छान रंगली, काढू ना आपण तुझ्या हातावर,
भात केलाय फोडणीचा, भाकरी केल्यात. आणि श्रावणी ज्यांना असते त्यांना हे नसतं करायचं, उपास संध्याकाळी सोडत्यात ना, मग श्रावणी नाही घडत, त्यामुळे मी उपास सोडणार आहे आत्ता.
तुझ्या हातावर काढू का मम्मी?
इकडं चालली या दोघांची मेहंदी.
काढूनच जाय ना त्याच्या हातावर,
दादा काढ ना मेहंदी, मला काढ, जाऊ दे, वरून काढ.
त्याला काय होतंय?
मग कशी दीदी मला मेहंदी काढणार आहे, तर कशी काढते काय माहीत, मी तर कधीच काढत नाही, पण आज म्हणलं काढावं, कारण काय मूडच नाही एवढा पंचमीला.
सुरुवात करायची असते.
नाग नरसोबाला पण नाही मी गेले, गेलती दिदी आणि आजी तिच्यासोबत. म्हणलं कोणीतरी गेलंच पाहिजे ना.
मी मी तिकडं.
हाय म्हणलं. कुठं? तिकडं कुठं तू गेलता का?
गेलेला की.
गेल्याला आणि शिवराज पतंग पण उडवाय गेलता तिकडं वरती. ती तुम्हाला ती पण व्हिडिओ थोडा दाखवते आणि रानातल्या भाजीपाल्यांचा पण व्हिडिओ थोडा दाखवते, काढून आणलाय शूट करून.
हो, आम्ही गेलो होय.
हा, आणि शिवराजन दिदी गेलती पतंग घेऊन पप्पांसोबत, त्यांचा पण थोडा व्हिडिओ तिकडे गेलाय.
काढू का तुझ्या हातात?
मिक्सर चालू, आमचा व्हिडिओ चालू झाला की आजीचं लगेच काहीतरी कुटाणा चालू होतो.
ह्या हातावर होय, मम्मीच्या हातावर झोपताना काढू.
आता शिवराजला मेहंदी, आता माझा झाला कॅन्सल, आता शिवराजचं झालं चालू.
सगळ्यांच्या हातावर एकच डिझाईन काढते, एकच येते.
हो ना, मेहंदीच काढता येत नाही तर काय करावं.
पाघळलं थोडक्यात दादाचं मन.
भाताची ना कुकरची रिंग काय झाले पातळ झाली, लांबली, त्यामुळे ती शिट्ट्याच व्हायना तर. आणि ते भाकरी पण खाऊशी वाटत नाही. आणि रोज रोज काय खिचडी, काल होता शेंगदाण्याचा कुटच नेलता नुसता. मग महिनाभर असं खायला नसल्यावर, गायन माग असल्यावर ना असं भूक लागते.
आणि एकच नाही रोज रोज खाऊशी वाटत.
घरी असलं ना मग माणूस खातं काय पण. घरी काय नसल्यावर काय, एकदा तिथं गेलं की काहीच नाही, पाणी प्यायचं आणि गप्प बसायचं, पाणी प्यायचं आणि गप्प बसायचं. घरी असल्यावर खातंय माणूस, मधनं आधनं चहा पाणी करतंय, पितंय, मग नाही टेन्शन खायचं आणि प्यायचं राहत. पण ते घरी नसल्यावर लय वैताग असतो. एकदा गेलं का गेलं, संध्याकाळपर्यंत बसायचं तिथं जाऊन आपलं.
मग काय,
कशी मेहंदी चालली आमच्या दादाच्या हातावरती.
मला नाही येत काढता, मोकार माणसानं कशी काढली दीदी ना.
दादाचा हात किती पांढरा शुभ्र आहे. शिवराज लय काम करतो, त्यामुळे त्याचा हात पांढरा शुभ्र आहे. दिवसभर शिवराज काम करतो आहे ना रे, शिव करतो ना.
आज तर शाळेतूनच पळून आला.
हा, आज तर शाळेतनं रडून रडूनच घरी आलता. उद्या पोळ्या, आता काय माहीत पोळ्या आमच्यात करतात का नाही, मला नाही सांगता यायचं, होत्याल का नाही होत्याल याची गॅरंटीच नाही. कारण दिदीला आहे शाळा, पप्पाला आहे काम, माझ्या पाचवीला पुजल्यात माझ्या आईनं गुरं, त्यामुळं मला तर काय पर्यायच नाही दुसरा, गेल्याशिवाय भाग नाही. आजीच्या आलं मनाला तर करेल, नाही आलं मनाला तर आजच्या स्वयंपाकावाने 9 वाजल्या तरी चालन त्यांचं.
असले दाखवतो.
माणसाची म्हणे ना, जन्माला आल्यावर पाचवीला आमच्या आईवडिलांच्यात पण गुरं जास्त होती, त्यामुळं मला इथं पण गुरं येतं, त्यामुळं मला तर केल्याशिवाय भागच नाही. सण असो नाही तर तिकडं सूद असतो.
असं करायचं, असं कर की.
येर मऱ्या मागल्या रोजच मरण, त्याला कोण रडा असलं काम झालं या.
बदाम काढू होय.
कुठं जायचं नाही, यायचं नाही, काय नाही, काय नाही, काय नाही.
शिवराज म्हणतोय माझ्या हातावर बदाम काढ.
नोकरीला कुठं असती तरी कंपनीत फिंपनीत एक दिवस सुट्टी काढली असती आणि गेला असता आला असतं. इथं कुठं जायला चान्स नाही, इथं काम एक एक कामच. ते येडा उचलतं ना माणूस गावकीचा, तसा मी येडा उचलला या घरातला गुराचा.
10-11 वाजल्या की जायचं, ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत आपला येडा पूर्ण करायचा. का नाही रे? मग तर मी केलंय ती माझ्या दादावर पाळी नाही यावावे दिदीवर मला वाटतं. म्हणून तर मला वाटतं त्यांचं मग आपलं झालंय ते त्यांचं नाही व्हावं. सगळ्या आशा मारून जगावं लागतं.
सगळ्यांचं, सगळ्या आई बापाचं तसंच असतं.
असतं, पण सर्व्हिसवाले निदान कमसे कम सणासुदीला सुट्टी तरी टाकू शकतील. तसं शेतकऱ्याला आहे का सुट्टी? त्यांना त्यांचं केल्याशिवाय भाग आहे का? ज्याला गुरंढोरं आहे त्यांचं तर लय कुत्र्यासारखं हाल. त्यांना तर उठपळ उठपळ उठपळ, सण कळत नाही, सुद कळत नाही, कोणाचं लग्न कळत नाही, कोणाचं. कसं होतं, नेणार गडी माणूस असतो. गडी माणूस बाय माणूस जायचं म्हणलं तर गडी माणसाला म्हणजे बाय माणसाला नेणार कोण? मग गडी माणूस, मग दोघांना जाऊन काय जमत नाही. मग गडी माणूस येतो फिरून, गुरांचा मालक चांगला आणि गुरांची मालकीन गुरांतच असते का तर तिला न्यायची आणायची पंचायत असते. तसं का आम्हाला रोजानं जात असते तरी म्हणली असते, ये बाबा तुझं एक दिवस खाडा, सणाची सुट्टी पाहिजे. इथं कुणाला सुट्टी मागता, कोणाकडून सुट्टी घ्यायची? त्यामुळं आपलं केल्याशिवाय पर्याय नाही. जाऊशी वाटतं की फिरूशी वाटतं की सगळे पाहुणे रावळे पण म्हणतात तुला नाही घर सुटत, तुला नाही घर सुटत, पण घर सुटून काय उपयोगच होत नाही ना. करायचं कोण नाही तर का असे. मग जाऊ द्या मरू द्या, आपले हाऊस सगळे आपल्या पोरांच्यात बघायचे. त्यामुळं पोरांना आपलं चांगलं हे करायचं, त्यांचं चांगलं.
स्ट्रेट हात ठेव की.
का दीदीनं कशी डिझाईन छान काढली आहे. मला तर कशातच मूड नाही राहिला ना मेहंदीत ना नखपालीस ना कुठं जाण्यात ना कुठं येण्यात.
मला नाही जमली.
आपल्या आशाच मेली आहे. त्यामुळं आपलं आहे तसं आहे. अपेक्षा केली ना मग मनाला वाईट वाटतं, पण आपल्याला केल्याशिवाय भागच नाही ना. त्यामुळं आशा बिशा सगळं सोडून दिलं आहे. आशा एकच ठेवायची, उठायचं, उरकायचं, पळायचं, आलं की आपलं करायचं, झालं की आपलं खायचं, झोपायचं. सकाळ उठलं की परत बेचा पडा चालूच. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
आणि आमचं पतंग उडवताना आवडला असेल तर हा कमेंट करा.
तरी लाईक करा. आमचे भाजीपाल्याचा व्हिडिओ असेल तरी आवडला असेल तर कमेंट करा. बाय बाय कर शिवराज. आणि चॅनेलला नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा.
आणि शिवराजची इकडं बघ.
वर बघ की अरे शिवराज, बाय बाय कर.
आणि शिवराजची मोडकी तोडकी मेहंदी कशी वाटली ते नक्की सांगा.